मंडळी, तुम्ही ते तेलही गेलं आणि तूपही गेलं, हाती फक्त धुपाटणं राहिलं या म्हणीची गोष्ट ऐकली असणार आणि नसल ऐकली तरी त्या म्हणीचा अर्थ आजवर पुरेपूर तुमच्या लक्षात आला असणार. सेम अशीच गत झाली एका कोल्हापुरातल्या फौजी नवऱ्याचा खून करणाऱ्या आरोपी पत्नीची. नेमकं काय घडलंय, कसं घडलंय, त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. तर मंडळी, घटना आहे कोल्हापूरच्या गडहिंग्लज मधली. अमर भीमोंडा देसाई, वय वर्ष एकोणचाळीस, मूळचे राहणारे नूल, तालुका गडहिंग्लज, पण लग्न झाल्यापासून संकेश्वर रोडवरील पाटणे पाईप कारखान्याजवळ भाडोत्री घर घेऊन राहत होते. अमर देसाई हे भारतीय सैन्यातले जवान. आता लष्कराची ड्युटी असल्यामुळं अमर हे नेहमी कुठंतरी बॉर्डरवर सेवा बजवायचे आणि सुट्टीला फक्त घरी यायचे. मृत्यूआधी अमर देसाई जम्मू काश्मीरमध्ये सेवा बजावत होते. त्या काळात त्यांची पत्नी तेजस्विनी आपल्या मुलांसह एकटीच घरी असायची आणि अमरच्या पत्नी तेजस्विनीचे आधीपासूनच सचिन राऊत नामक व्यक्तीशी प्रेमसंबंध जुळले होते. सचिन हा हेब्बाळ कसबा नूलचा रहिवासी होता. अमर ड्युटीवर असल्यावर त्या दोघांच्या भेटीगाठी व्हायच्या. जवान अमर देसाई यांच्या पत्नीला लग्न मान्य नव्हतं, पण तरीही घरच्यांनी तिचं लग्न अमर यांच्यासोबत लावून दिलं. अमर यांच्या डोळ्यामागं त्यांची पत्नी असे थिल्लर प्रकार करायची. दरम्यान मागच्या जुलै महिन्यात अमर सुट्टीला गावी आले होते. पत्नीसोबत काही दिवस राहिले आणि अठरा जुलै रोजी त्यांच्यासोबत मोठं कांड घडलं, ते सुद्धा पत्नीनं केलेल्या प्लॅननुसार. मिळालेल्या माहितीनुसार त्याचं झालं असं, अमर सुट्टीवर येण्यापूर्वीच त्यांच्या पत्नी आणि तिच्या प्रियकरानं त्यांचा काटा काढण्याचा प्लॅन बनवला होता. त्यानुसार गुरुवारी अठरा जुलै रात्री साडेनऊच्या सुमारास घरातच त्यांच्या पत्नीनं लढीवाळ चाळे करून कशाच्या तरी बहाण्यानं अमर यांचे हातपाय आणि डोळे बांधले. त्या दिवशी तिनं तिचा जोडीदार सचिन राऊतला सुद्धा आधीच घरी बोलावून लपवून ठेवलं होतं. पुढं अमर यांच्या पत्नी आणि तिच्या प्रियकरानं अमर यांना नाकावाटे व तोंडावाटे कोणतं तरी विषारी द्रव्य पाजून त्यांची हत्या करण्याचा प्रयत्न केला. पण सुदैवानं अमर यांच्या वेळीच लक्षात आलं आणि त्यांनी जोर जोरात आरडाओरडा सुरू केला. त्यांचा आवाज ऐकून शेजारी धावत आले आणि दरवाजा तोडून काही जण त्यांच्या घरात शिरले. त्यामध्ये खाडे नावाचे कुणीतरी गृहस्थ होते. त्यात आल्याबरोबर पत्नीच्या प्रियकरानं खाडे या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीच्या डोक्यावर हल्ला केला आणि तिथून पळ काढला. त्यानंतर बाकीच्या शेजाऱ्यांनी जवान अमर देसाई आणि जखमी खाडे यांना उचलून गाडीत टाकलं. त्यापैकी खाडे यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं तर अमर यांना कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
दरम्यान त्यावेळी जवान अमर देसाई यांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं होतं. तेव्हाच अमर यांच्या तक्रारीवरून पोलिसात त्यांच्या पत्नी आणि अज्ञात साथीदारावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. एका बाजूला पोलीस त्या प्रकरणी अधिक तपास करत होते आणि दुसऱ्या बाजूला अमर यांची त्यांच्या मृत्यूशी झुंज सुरू होती. पुढे गडहिंग्लज पोलिसांनी आरोपी पत्नी आणि तिचा अज्ञात प्रियकर, ज्याचं नाव सचिन राऊत होतं, त्या दोघांना अटक करण्यासाठी मोहीम सुरू केली. त्यापैकी पत्नी तेजस्विनीला अटक केली. तिनं नवरा वारंवार भांडण काढून त्रास देत असल्यामुळं प्रियकराच्या साथीनं त्याला विष पाजल्याची कबुली चौकशी दरम्यान पोलिसांना दिली. त्यावरून तिच्यासह तिचा प्रियकर सचिनवरही पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. पुढे अमर देसाई यांना उपचारासाठी पुण्याला हलवण्यात आलं, पण जवळपास पंधरा दिवस मृत्यूशी झुंज घेत असलेले जवान अमर देसाई यांचा रुग्णालयातच उपचार घेत असताना मृत्यू झाला. डॉक्टरांनी त्यांचे प्राण वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण यश आलं नाही. अमर देसाई यांची प्राणज्योत मालवली. अमर यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, वडील, दोन भाऊ असा परिवार आहे. दरम्यान त्यांच्या जन्मगावी नूल इथं न्यू इंग्लिश स्कूलच्या मैदानावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यासाठी रविवारी अंत्यसंस्काराच्या पूर्वतयारीसाठी गावकऱ्यांची खास बैठक झाली होती. गावातील प्रमुख मार्गावरून अंत्ययात्रा काढून सकाळी नऊ वाजता लष्करी इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले. त्या पार्श्वभूमीवर गावात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अमर यांच्या मृत्यूनंतर संपूर्ण कोल्हापुरात त्या घटनेबाबत संताप व्यक्त केला जात होता. त्यांच्या आरोपींना कडक शिक्षा करा अशी मागणी करण्यात येत होती. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संशयित सचिन राऊत यानंही विषारी औषध प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यावर बेळगाव येथील सरकारी दवाखान्यात उपचार सुरू होते. त्याची प्रकृती देखील चिंताजनक होती. एकीकडं नवऱ्याला मारून जवान अमर यांची पत्नी न्यायालयीन कोठडीत आणि दुसरीकडं तिचा प्रियकर शेवटच्या घटका मोजत रुग्णालयात. म्हणून म्हटलं, तेजस्विनीच्या हातून तेलही गेलं आणि तूपही गेलं. दरम्यान बेळगावमध्ये उपचार सुरू असताना काल शुक्रवारी त्याचाही मृत्यू झाला, अशी माहिती गडहिंग्लजचे पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांनी दिली आहे. राऊतचा मृतदेह उत्तरीय तपासणीनंतर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. आता राऊतचा मृत्यू झाल्यानं तेजस्विनीवर त्या प्रकरणी पुढील कारवाई सुरू राहणार आहे. तेजस्विनी ही सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. मंडळी, मृत्यूच्या आधी आठवड्याभरापासून जवान अमर यांचं बोलणं बंद झालं होतं. त्यापूर्वी त्यांनी माझ्या पेन्शनची रक्कम मुलांना आणि वडिलांना द्या, मुलांना आणून भेटवा, परंतु सासरच्या कोणाचीही भेट नको, पत्नीची तर सावली देखील माझ्यावर पडून देऊ नका, असं घरच्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं. त्यानुसार त्यांचा मुलगा व मुलीला दवाखान्यात नेऊन भेटवण्यात आलं होतं. तेव्हा बाप लेकाची भेट पाहून सर्वांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी दाटलं होतं.
तर एकंदरीत अशी सगळी घटना घडली. या प्रकरणी आता पुढं काय काय कारवाई होणार हे येणाऱ्या काळात कळेल. संबंधित घटनेबद्दल तुमचं मत नेमकं काय हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.